आम्ही राज ठाकरेंना पॅवेलियनमध्येच बसून ठेवणार आहोत फडणवीस साहेबांकडून मला वेगळी अपेक्षा नाही मला शिंदे साहेबांकडूनही वेगळी अपेक्षा नाही आम्ही लढतोय ते भाजपसारख्या एका हुकुमशाही प्रमुख कार्यक्रम सभा होती ठाण्यामध्ये तिथे मनसैनिकांनी त्यांच्या वाहनावरी वा केली आणि गाडीच्या पृथ्वीचा आकार केवडा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा त्यामुळे ज्या बिचारांची जेवढी बौद्धिक कुवत आहे त्या कुवतीनुसार त्यांनी केलं एका कंट्रोल सिच्युएशनमध्ये केलं आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीच्या कृती त्यांनी केल्या मी बघाशी माझी विस्तृत भूमिका मांडली आहे त्याच्यावर मी स्वर्गीय महासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या हातातही बांधायची आणि जेवढी म्हणून स्त्री शक्ती आहे त्या स्त्री शक्तीचा एका अर्थात अवमान करण्याचा प्रयत्न अर्थात फडणवीस साहेबांकडून मला वेगळी अपेक्षा नाही आहे मला शिंदे साहेबांकडूनही वेगळी अपेक्षा नाहीये माझ्या अपेक्षेप्रमाणे ते वागलेले आहेत त्यामुळे आपण फार फार तर त्यांच्याबद्दल अपार सहानुभूती व्यक्त करावी शरद पवार किंवा माझ्या नादी लागू तुम्हाला खरंच असं वाटत का की कुणी राज ठाकरेंच्या नादी लागावं अहो हे मी जाहीर वाटलं हे प्रश्नच नाही आम्ही लढतोय ते भाजप सारख्या एका हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढताना आम्ही बाकी बघायचं काही स्वतःहून वाद ओढवून घेण्याची इच्छा बऱ्याच लोकांना असते कारण काय माहिती माहितीये का जेव्हा दोन खेळाडू स्टेडियम मैदानात खेळत असतात तेव्हा पॅवेलियन मध्ये जे बसलेले असतात ना त्यांना सतत वाटत की आपल्याला कुणीतरी खेळायला बोलावलं पाहिजे पण आम्ही राज ठाकरेंना पॅवेलियन मध्येच बसून ठेवणार आहोत आम्ही त्यांना मैदानात खेळायला नाहीत बोलावला